Shri Swami Samarth YT family, आज आपण बघणार आहोत कटाच्या आमटीची रेसिपी. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. साहित्य सर्वप्रथम लसूण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेऊयात. वाटण छान असं पाणी टाकून बारीक करून घेऊयात. आता आपण साहित्य बघूयात. लाल मिरची पावडर, घरचा आमचा मसाला, घरकुल मसाला, मीठ, तयार केलेले वाटण, मोहरी, कढीपत्ता आणि येळवणी म्हणजे साठलेली डाळ. आता आपण फोडणी देऊन घेऊयात. इथे मी कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यामध्ये आता वाटण टाकून परतवत आहे. वाटण छान असं परतवून घेऊयात. वाटण छान असं परतलं आहे. त्यामध्ये आपण तिखट मसाले घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा परतवून घेऊयात. इथे आपण ग्रेव्ही तेल सोडण्यासाठी पाणी टाकत आहोत, जेणेकरून मसाले पूर्ण एकत्र मिक्स होऊन तेल सोडतील. इथे मी अजून थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे, जेणेकरून मसाले हे चांगलं तेल सोडतील मसाले. हे बघा, आपल्या मसाल्यांनी तेल सोडलेलं आहे. आपली ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये येळवणी घालून घेऊया, म्हणजेच की घोटलेली डाळ ओतून घेऊयात. तयार झालेले आहे आपली आमटी. आता आपण याला छान अशी उकळी काढून घेऊयात. आमटीला उकळी आलेली आहे. तयार आहे आपली कटाची आमटी. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Devya's Kitchen marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.